हाय, कसे आहात सगळेजण? तर Nita's Fashion या चॅनलवरती सगळ्यांचे स्वागत आहे. तर मी बनवणार आहे गाजराचा हलवा. हे बघा, गाजरं छान धुवून घेतली आहे मी. गाजरं संपायच्या पहिले तुम्ही हा माझा हलवा बघा आणि करून बघा कसा बनवला आहे. तर मी गाजरं आधी धुवून घ्यायची चांगली दोन तीन पाण्याने स्वच्छ, आणि ती वरून सोलून पण घ्यायची. तुम्हाला दाखवते. हा हलवा एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतो आणि खूप टेस्टी बनतो. तुमच्या लेकरांना पण खूप आवडेल. एकदा नक्की बनवून बघा. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, गाजरं मी वरून सोलून घेत आहे थोडी थोडी, म्हणजे त्याच्यावर जी माती वगैरे असेल ती निघून जाते त्याच्यावरची. इथे त्याच्यावर केस पण असतात बारीक बारीक, ते पण निघून जातात. खिसणीनं खासून घ्यायची, खिसून घ्यायची. सासूबाईंची फरमाईश होती गाजरचा हलवा बनव म्हणून, तर झाले माझे दोन ठेवून देते मी. त्या बोलल्या मला रात्री नीता गाजराचा हलवा बनवजो, तर बनवत आहे मी मग त्यांच्यासाठी. तर गाजर खिसून झालेत, कढई ठेवली आहे गॅसवर. आता याच्यात जाणार आहे तूप. माझं घरचं बनवलेलं तूप आहे हे. दोन चम्मच तूप टाकले मी. आणि किसलेले गाजर याच्यात टाकून द्यायचे. मस्त तळून घ्यायचं हे तुपामध्ये किसलेलं गाजर.
छान होऊ द्यायचं हे याच्यामध्ये चांगले पाच सहा मिनिट. खूप छान लागते. तुम्ही अशा प्रकारचा हलवा बनवून बघा तुमच्या घरी, खूप आवडीनं खातील. जास्त सामान पण लागत नाही. चला तर मग आता साखर टाकणार आहे याच्यामध्ये. तीन चम्मच साखर टाकली मी आणि एक कप दूध टाकलंय. याला चांगलं परतून घ्या आणि पाच मिनिट चांगलं वाफवून घ्या. हा पहा झालाय गाजरचा हलवा तयार. खूप छान कलर आलाय आणि थोडीशी किशमिश टाकते मी याच्यावरून. खूप टेस्टी होते, नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ खरंच पूर्ण बघून बनवा. खूप छान होतो हा हलवा. एकदा केला की तुमचे लेकरं तुम्हाला खरंच मागतील. आता करते गॅस बंद आणि सर्वात आधी देते सासूबाईला. चला तर मग आता सासूबाईला देते. चुलीपाशी बसलेले आहेत, तुम्ही पहा. घ्या ते बाई हलवा घ्या. कसा झाला सांगा.
चांगला झाला.
खाऊन पहा ना पहिले, गरम पाहिजे. हा चांगला झाला का?
चांगला झाला.
बरं बरं खा मग आता.
हो.